थंडीच्या दिवसामध्ये घरातलं तापमान वाढवण्यासाठी उत्तर भारतात सर्रास हीटरचा वापर केला जातो. पण याच हीटरमुळे राजस्थानमधल्या संपूर्ण कुटुंबालाच जीव गमवावा लागण्याची घटना घडली आहे. अलवरमधल्या खैरथल तिजारा जिल्ह्यातील शेखपूरमध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. मुंडाना गावातल्या घरात राहणारं यादव दाम्पत्य आणि तिच्या मुलीचा हीटरमुळे भाजून जागीच मृत्यू झाला. घरामधला हीटर जळाल्यामुळे दीपक यादव यांनी त्यांची मुलगी निशिका यांचं जागच्या जागीच निधन झालं. तर दीपक यांच्या पत्नीला अलवरच्या राजीव गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण तिनेही जीव गमावला. या अपघातामध्ये 3 सदस्याचं पूर्ण कुटुंबच जळून खाक झालं आहे. मुंडाना गावचा रहिवासी दीपक आणि जयपूरच्या संजीव यादव यांचं 2 वर्षापूर्वीच प्रेमविवाह झाला होता. या दोघांना 2 महिन्यापूर्वी मुलगी देखील झाली. तिचं नाव दोघांनी मिळून निशिका असं ठेवलं होतं. शुक्रवारी रात्री दीपक आणि संजू मुलीसोबत खोलीमध्ये झोपी गेले होते. थंडीपासून बचाव करण्यासाठी त्यांनी रात्री हीटर सुरू केला आणि यांना झोप लागली आणि हा हीटर बेडच्या शेजारी ठेवण्यात आला होता. हीटरमुळं गादीमध्ये असलेले कापसाने पेट घेतला आणि तिघंही आगीमध्ये अडकले. रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास आगीने रौद्ररूप धारण केलं. घरातून किंचाळण्याचा आवाज यायला लागल्यावर गावातले लोक तिथं पोचले, पण आग घराच्या चारही बाजूंनी पसरली होती. त्यामुळे कुणालाही मदत करण्यासाठी आतमध्ये येता आलं नाही. नंतर ग्रामस्थांनी तिघांना बाहेर काढलं आणि रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात गेल्यानंतर लगेचच दीपक आणि त्यांच्या 2 महिन्याच्या मुलीला मृत घोषित करण्यात आलं, तर संजूला गंभीर जखमी अवस्थेमध्ये आणण्यात आलं होतं. आगीमध्ये संजू 80% जळली होती. उपचारादरम्यान तिचाही मृत्यू झाला आहे. एकाच घरातल्या तिघांचा मृत्यू झाल्यामुळे कुटुंबात आणि गावावर शोककळा पसरली होती.